Audio Jungle.
माझं नाव जगन्नाथ भागवत जाधव, राहणार धामणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. वय वर्ष 66 वर्षे. दुसरा चंद्रकांत विठ्ठल जगताप, राहणार धामणगाव, वय वर्ष 70 वर्षे. अशोक नागनाथ सुरवसे, वय वर्ष 65, राहणार धामणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आमच्या येथील नवीन माध्यमिक प्रशाला धामणगाव ही कुठलीही परवानगी नसताना इतरस्त हलवण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्ही ग्रामस्थांनी आज सकाळी 11 वाजल्यापासून आतापर्यंत उपोषण सदर ह्याच्या जिल्हा परिषदेच्या समोर उपोषण केलेलं आहे. आज मुलाच्या शिक्षणासाठी व गावाच्या ह्याच्यासाठी आम्हाला असल्या पावसात, उन्हात रात्रंदिवस तिथं बसावं लागत आहे. त्याची गांभीर्याने दखल जर माध्यमिक शिक्षण अधिकारी नाही घेतल्यास आम्ही इथून पुढे तीव्र आंदोलन करू. त्याला सर्वस्वी जबाबदार माध्यमिक शिक्षण विभाग जबाबदार राहील. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली, परंतु शिक्षणाच्या कारभारामध्ये अधिकाऱ्याच्या मनमानी आणि मोकाट वागण्यामुळे गावातील नागरिकांना व मुलांना एवढा त्रास होत आहे आणि आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला 65व्या वर्षी, 75व्या वर्षी तिथं आंदोलन करण्याची पाळी आलेली आहे. तर सदरच्या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांनी जर या आंदोलनाची दखल नाही घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन म्हणून माध्यमिक शिक्षण अधिकारी राहतील.